मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G Champ, Abacus and Brain Gym, Abacus Foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा. NAAC reaccredited with grade A, CGPA 3.04. Website ww.jmvbuldhana.ac.in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला BA, वाणिज्य BCom, विज्ञान BSc. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: MSc रसायनशास्त्र, MCom वाणिज्य, MA अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. 11वी आणि 12वी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर PP कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर 9822461416 आणि प्राध्यापक SN Chinchole, IQAC समन्वयक, मोबाईल नंबर 9421394023.
City news, वसा जनसेवेचा.
दिवसेंदिवस उन्हाचे चटके वाढत आहे. त्याचप्रमाणे उन्हाचा पारा सुद्धा जलद गतीनं वाढत आहे. उन्हाच्या तापमानामध्ये दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात वाढ होतीये. एकेकाळी बुलढाणा जिल्हा हा थंड हवेचं ठिकाण म्हणून ओळखला जात असे. या ठिकाणी टुरिस्ट लोक सुद्धा येत होते. उन्हाळा लागला तरी जिल्हावासियांना उन्हाळा जाणवत नव्हता. त्या काळी तापमान सुद्धा वाढत नव्हते. मात्र कालांतरानं आता वृक्षाची मोठ्या प्रमाणात तोड झाली आणि थंड वातावरण असलेला हा जिल्हा अचानक तापमानाच्या भोवऱ्यात अडकलाय. जिल्ह्याचं तापमान 40, 42, 44, 45 जाताना दिसून येत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात जिल्हावासियांना उन्हाच्या चटकाचा त्रास सहन करावा लागतोय. जिल्हा सामान्य रुग्णालय येथे उष्माघात कक्षाची स्थापना करण्यात आली आहे. या ठिकाणी उष्माघाताच्या बळी पडणाऱ्या रुग्णांवर उपचार या ठिकाणी करण्यात येत आहेत. उन्हाळ्यामध्ये नागरिकांनी उष्म लाटेपासून वाचवण्याच्या दृष्टीने ही काळजी घ्यावी. उन्हात अतिकष्टाचं कामे करू नये. दुपारी 12 ते 3च्या दरम्यान घराबाहेर जाणं टाळावं. बाहेर पडल्यास रुमाल, टोपीचा वापर अवश्य करावा. उन्हाच्या कालावधीत स्वयंपाक करण्याचं टाळण्यात यावं. तसेच मोकळ्या हवेसाठी स्वयंपाकघराची दारे आणि खिडक्या उघडी ठेवण्यात यावीत. बाहेर तापमान जास्त असल्यास शारीरिक श्रमाची कामे टाळावी. लहान मुले किंवा पाळीव प्राण्यांना बंद असलेल्या आणि पार्क केलेल्या वाहनात ठेवू नये.
उच्च प्रथिनयुक्त आणि शिळे अन्न खाऊ नका, असे अनेक प्रकारची काळजी आपण उन्हाळ्यामध्ये घ्यावी, जेणेकरून आपण उष्माघातीला बळी पडणार नाही, असं सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनशी बोलताना डॉक्टर भुसारी यांनी सांगितलं आहे. City news Buldhana.
Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.